पण <laughs> आम्ही सायबर क्रायम आता आमकां दिसून आयला की दिसान दीस सायबर क्रायम केसि जो आम्ही वाढत वेग आम्ही हांव तर सायबर क्रायम थर पेडणेकर असा पण पी आय हांवें हो मुद्दा मागून हाडला कित्याक लोकांक अवरनस करप हे गरजेचें गरजेचे आज आजकाल तुम्ही पयाा एक भर मायक जालो प्रत्येक तुम्ही तुमी फोन करता जात तुमकां फोना वरसून येता तुमकां जर तुमच्या भुरग्यांक एक्सिडेंट झाला म्हणून तुमका कॉल येतो त्याचे ऑपरेशन आन कॉल येते तुम्हाला आणि किडनॅप के केला म्हणून फोन येतो तुमका आणि असे म्हणून कितीतरी कांना तरी समके घणा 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 जाता पण लोक त्याचा काहीच उपयोग करून घेणार लोक, लोक आक, तरी सुद्धा लोक सायबर सयबर क्रायमात तरी आपला फोटो घासा तो घातला आणि आपली लज काढल्या जावं आपल्याक असो त्रास असा आपल्या बँकेतले सगळे पैसे व्ह्या पी कोणाक तरी दिलो अशे करून जे केसीस पळय सायबर क्रायमात ते दिसान दिस वाटतात आम्ही लोकांकडे जो नंबर असा हो मुद्दम तुम्ही डायल करपाचो ताबडतो आणि जी तुमकां तुम्हाला मोबाईलाचे येता त्या हेजेर तुम्ही लक्ष दिवप ही किती कटकट अशी म्हणून तुम्ही कुशीत खूब नो पळयता खूप जणां कटकट लागल्या गो फोनाचेर सदा उठून फोन करता चालू झालं आम्ही कोणाकूय जाल्यार बारा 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 ते एकटी बायल उलयता समकी सांगता ती शकता तशें जावंक शकता तुमी तुमचे कडसून पैसे काडपाचो कोण प्रयत्न करू शकता ही गजाल खरी असा दिस सायबर क्रायमच केशी वाडल्या जसे पोलीस स्टेशनार केशी असे आता सायबर क्रायमचे केशी जाऊ लागल्या आणि तुम्ही पळया थंसर डेलीच्या थंसर एफ आय आर जाऊक लाल्या आणि लोकांचे पण सगळेच काम आमी पुलिसाच्या हातीन सोडपचे अशें आसना पुलिसांनी आमकां अवेरनस करता पुलीस आमकां सांगता की हो नंबर डायल करा करा तो नंबर डायल पण लोक तेंच करिनासतना बरतेच करूंक सोदता आतां हांव मुद्दम सांगूंक आला त्याच्या पहिली आम्ही सांगलेले आतां हो नंबर पळय वन जी वन नायन त्रि झिरो पळय आसा हो सायबर क्रायमाचो आसा आनी ह्या नंबरा वरसून तुमी लोकांक म्हणजे पुलिसांक कॉल करूंक शकता कोणाचे कॉल घेताना कोणी ॲक्सिडेंट जालो म्हणून सांगतलो तुमकां बँकेनसून अमके दिवपाचे येला अमके तुमकां पैसे येयल्या तेका लागून तुमकां एक रुपया भर म्हणटाले मागीर तुमचो तो ओ टी पी मागतले तुमचे असलेल्या बँकेचे सगळे नाव नमूद जातले हॉस्पिटलान एडमीट नासता ॲडमिट बापूय हॉस्पिटलान बापू नासता ॲडमिट खंयचो खचं काम चौकशी करपाची थंय तेंकां सगळें सगळे दिवच्या पयलीं हो नंबर डायल करा तुम्ही आमचे मागणं तुमच्याकडे की हो नंबर तुम्ही डायल करा करा व्हरीफाय तुम्ही फुडले पाऊल उकला मागीर पोलिसांच्या नावान शंका मारपाक नका ना, ना कोणाच्या नावान शंका मारपचे ना पैसे गेले आमचा भरगो खाय असा ना भुरग्याक किती झालं म्हणून कळना अशें करून आवय बापांक एकटे घेवंक शकता बापायचं म्हणजे चड्याक आपल्याकरी झाले एकुलतो एक भुरगो असल्या कारणात आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला सिरियस हा असे म्हणून जर ऐकून बापायक इतके सडनली डायबिटी बीबीटी हाय जवता किती शकता म्हणून आमचे परत आणि परत तुम्हाला रिक्वेस्ट आहे सायबर क्राईमची केशी वाढलेलो आणि तुम्ही हो डायल वन डायल, वार डायल कर असे तुम्हाला मागणे असा प्लीज हेजेर तुम्ही नोट करतो ओटीपी कोणाक दिवपाचे न्हू म्हणता तुम्ही ओटीपी दिवपाचे न्हू तुमका कोण मागल्यार कोण म्हणता बँकेचो येता तेंका ओटीपी दिवपाचे न्हू बँकेचो तुमका ओटीपी बीटीपी तुम किदे ता बँकेन सर वचा नी तुम्ही ते तेका कोण मागता तुमच्याकडे ओटीपी वचा नी आपण फाल्या येता म्हणून सांग नी तेका ओटीपी तेका तेन्नाच किद्याक दिवपाक जाय वचा तुम्ही बँकेन दुसऱ्या दिसा पळय तुम्ही बारीकशे कामाक लागून जर तुम्ही अडचणीन उरले जाल्यार फाल्या किदें जातले तुमचेच नुकसाण जातले किद्याक आळशीपणा आळशीपणा किद्या त्या जर आ बाबा येतात सांगपाचे आणि मागीर सायबर क्रायमाक फोन की तो पी मागता चेक कर ना तुजो मनीस आहा तो बँकेक धाड बँकेन बँकेन तुमचो कोणाचो तरी तुम एकट्याचा नंबर तुम्ही जाय की आपल्याक असो असो बँकेनसून कॉल येयला खरें असा पोट पोट बँकेन विचारा तुमी तुम्ही तुमकां खंयच्या हॉस्पिटलान आहा ते व्हरीफाय करा एक्सिडेंट जालो म्हणता सिरियस म्हणटा अमके पैसे भर म्हणटा त्या हें आसा जाल्यार तुम्ही चौकशी करा वचा सर पैसे धाडपाचे बिपचे ते भानगडी करू नका तुम्ही कश्टान जे लागी केलेले आसा तो खावपाक सोदता आनी आणि लागून हे सध्या वाढलेले असा हे सध्या इतले वाढलेले असा प्रकरण की जो तो नागोव्या घरात तुम्ही मश्शे ना म्हणता भितूर सरता चोरी चोरीचे हे असा आणि सायबरांसून बी चोरी, सा। चोरी चल्ल्या लोकांक बदनाम चल्ल्या लोकांक ब्लॅकमेल चल सगळ्यो गजाली चलिल असा लोकांनी सावध जावप चरजेचे असं थँक्यू मॅडम